आम्ही हा मानगा लावत असतो. पहिल्यांदा आम्ही याला खड्डा पाडतो आणि तो मानगा आम्ही त्या खड्ड्यात आम्ही एक मानगा पुरतो आणि तो मानगा मोठा व्हायला 2 वर्ष लागतात.
4 वर्ष लागतात.
आणि हा मानगा खूप ठिकाणी उपयोगी पडतो, जसे की फर्निचर, वही, कागद अशा वस्तूंना उपयोगी पडतो.
फर्निचर, कागद,
आणि हा मानगा आणि हा बांबू आम्ही कर्नाटक, आंध्र प्रदेश, सिंधुदुर्ग, मुंबई इथे अजून काही ठिकाणी पोहोचवत असतो.
हे
आणि हा मानगा आम्हाला जगवायला खूप कष्ट लागतात. आणि आम्ही हा मानगा तोडल्यानंतर त्याला बेनावं लागतं.
बेनायला
तो आम्ही कुठे कुठे पोहोचवतो त्याची विभागणी करावी लागते 4 टप्प्यामध्ये.
मध्ये.
लय कष्ट लागतात.
बांबू तोडल्यावर ते तोडावे लागतं, त्यांचं पुढचं कवच तोडावं लागतं व ते त्यांचे छिलके काढावे लागतात.
व त्याला तिकडं साईडीला ठेवायचे,
आणि कोणते कोणते मोठे बांबू आहेत ते एका साईडीला ठेवायचे आणि कोणते कोणते लहान बांबू आहेत ते दुसऱ्या साईडीला ठेवायचे.
एका साईड.
बांबूचे अनेक प्रकार आहेत, जसे बुंदी, चेंडा, बुंदा असे अनेक प्रकार आहेत. आणि मी ते प्रकार, मला जास्त प्रकार माहीत नाही, पण मी तुम्हाला थोडे प्रकार सांगितले आहेत. धन्यवाद.
याचप्रमाणे आम्ही
आणि आम्ही मानगे इथे ठेवले आहेत. हे बघा, हे बघा, इथे बघा, इथे बघा, यामध्ये ना हे बघा, हे मोठे मानगे आहेत आणि हे छोटे मानगे, आणि तिकडे पण आहेत.
हे मानगे आहेत आमचे आणि ते मोठे मानगे त्या साईडीत आहेत. यामध्ये ना.
पाठी बघा, पाठी.